यांनी आजपासून बंद व्हायला पाहिजे. हे जे कोण तुमचे कामगार आहेत हे परप्रांतीय आहे. अजून एक आहे याच्यामध्ये, त्या तिघांनाही त्यांनी सांगायचं आपल्या घरी गपचूप बसायचं, नसेल तर त्यांनी त्यांच्या घरी जायचं. यांना धड मराठीही बोलता येत नाही. ही इथल्या लोकांना अरेरावी, मराठी लोकांना अरेरावी करतात. यांच्या तक्रारी माझ्याकडे आहेत. जर हे अजून सुधारले नाही, हे जर थांबले नाही तर मनसे स्टाईलनी ह्यांचा कार्यक्रम होईल.
अहो, स्थानिकाचे चार लोक ते राबू शकतात ना आमची. हा?
बरोबर आहे.
आज चार लोक आमची राहू शकतात. मग
मोरे साहेब, आजच्या आज मोरे साहेब थोडंसं पाठवा ते आणि फॉलोअप घ्या.
स्टेशन बघा ना तुम्ही किती आहेत ते.
मराठी माणसाला प्राधान्य द्या.
आलं ना?
ठीक.
नाही, यांचे आज बंद. मला जर साहेब संध्याकाळी हे ते दिसले की आज हे दिसले इथे, तर मी यांचा कार्यक्रम करेन.
एक दिवस, एक एक एक
मला इथे नाही. ठीक, आजचा एक दिवस दिला,
चर्चा करूया.
मी करतो.
उद्यापासून तुम्हाला उद्या असते जगा म्हणा.
एक दिवस, एक बोलते साहेबांना.
तुम्ही बोलून घ्या, काही करून घ्या, पण मला रोज दिलं तुम्हाला एक दिवस.
एक एक दिवस.
चला, मी तुम्हाला एक दिवस दिलं, पण परत कृपया मी तुम्हाला सांगतो, कृपया असं करू नका. मला माझी साहेबांच्या आदेशाने मला मग हे सगळं करावं लागेल. आमचं म्हणणं आहे मराठी माणसं आहे, मराठीला चान्स मिळाला पाहिजे. मराठी जाणार कुठे तरुण?
आज गाव लेवलला आमचा हा विषय आहे. गाव लेवलची पोरं जाणार कुठे सांगा? तरुण पोरं मुंबईला जाणार कामधंद्यासाठी.
लोकांच्या जमिनी गेल्या आहेत तिथे.
आज चार पोरं राहू शकतात ना, त्यांचा परिवार राहू शकतो. हा, हे लोक येऊन राहू शकतात. मग आमच्या घराचा माणूस येऊ शकत नाही. आता
याचे नेते कांदे सोडतात ना नाकाने.
त्यांना सांगून द्या.
द्या ना आपल्या तिकडे नोकऱ्या द्या ना तिकडे, कशा त्यांनी ते पाठवताय?
प्रॉब्लेम होईल.
ठीक आहे, आज की आज ही करवा.
बघा बोर्डवरती पाठवून द्या. आज
ए तुम्ही यायचं नाही हा.
आज
आज होईल.
आजचा एक दिवस मी प्रसार माध्यम सोडून आजचा ह्यांना एक दिवस देऊया. ठीक आहे, ओके, धन्यवाद.
साहेब नाही नाही.
नाही, चाय नको, चाय बरोबर आहे. तुम्ही साहेबांकडे बोलून घ्या, तुमचे मित्र आहेत त्यांचे बोलून घ्या. <laughs> बोला बोला. आणि
हॅलो.
येस, मी जिल्हाध्यक्ष आहे संतोष नलावडे, जिल्हा. येस, आमची मागणी तीच आहे की इथला ठेकेदार पहिल्यांदा बदलायचं आणि आमच्या स्थानिक ठेकेदारांना इथे ते ठेका द्यायचा. पूर्ण स्टेशन जेवढा कोकण डिव्हिजन आहे तो सगळा ते ना त्यांचा निर्णय. शेवटी बघा, तो ते तिकडे बसतात, इथे बसतोय तो.
धुलने का
हे बघा बटाटे बघा.
किती उग्र वास येतोय, फार याचा उग्र वास येतोय, उग्र. हे बघा ना, याचं उग्र किती आहे, काय आहे,
नहीं, धुलने का सर सब
काय साहेब आहे तो शेठ, काय आहे, कधीच होणार आहे असं ठेवता तुम्ही?
नहीं, धुलने का सर ये धुलने का भी टाइम।
असंच वडापाव बनवता लोकांना, असं एवढं घाणेरडं ते खायला घालता तुम्ही स्वतःच्या स्वार्थासाठी. फार हे आहे. ही कॅन्टीन बंद करायला लावणार. चल चलो
काढा काढा व्हिडिओ काढा.
आलो.
घ्या ना, एवढा मोबाईल आहे ना.
हे त्यांना पकडा रे, ते आहेत कोण?
घ्या असं घ्या.
तुझं नाव काय?
माझा विजय वसंत घोरपडे नाव.
ओके, ठीक आहे. ते अटेंड ह्याचं मला अटेंड दाखव. हे बाहेर ये.
हा, दाखवतो दाखवतो.
अरे इकडे इकडे फोन येईल बघ तुला तिथून सांगेल.